तर आजच्या व्हिडिओमध्ये बनवतोय आपण खरवस भात. तर हे आहे आपल्या गाईचं कोवळं दूध आणि त्यासाठी आपण अगोदरच इकडं छान असा भात पूर्णपणे शिजवून घेतलेला आहे. आपण ज्याप्रमाणे भात बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला भात पूर्णतः शिजवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मस्त भात शिजलेला आहे. त्यानंतर आपण हा मस्त हलवून देणार आहोत एकदा, यामध्ये गोळ्या राहता कामा नये. आणि त्यानंतर आपण गाईचं जे कोवळं दूध होतं ते चाळणीच्या सहाय्याने गाळून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि खरवस आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतो आणि गाईचं कोवळं दूध हे पहिल्या किंवा दुसऱ्या दिवसाचं असेल तर मग त्यामुळे अजूनच आपली जी काही आपण खरवस बनवत असू किंवा खरवस भात बनवत असतो ते कोणताही पदार्थ असो तो छान बनतो. नंतरचे दूध कसं पातळ होत चालतं. आणि इकडं आपण छान असा गूळ फोडून घेतलेला आहे. आता गॅसवरती आपल्याला पातेलं ठेवून द्यायचं आहे, त्यामध्ये हा गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. छान आपल्याला मस्त हे सर्व मिश्रण हलवून द्यायचं आहे आणि गॅस आपल्याला कमी गॅसवरती हे बनवायचं आहे. अशा पद्धतीने ढवळत राहायचं आहे जेणेकरून हे खाली लागणार नाही यासाठी. हळूहळू आपल्या या दुधाला उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे. मस्त आपला गूळ भात आणि मस्त खरवस दूध बनवून मस्त सर्व एकत्र शिजून छानपैकी आपला खरवस भात तयार होणार आहे. आणि हे सारखं ढवळत राहावं लागतं जेणेकरून खाली हे लागणार नाही यासाठी. छान मस्त आपला खरवस भात येथे बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला इथे दिसतच असेल. खाण्यासाठी एकदम पौष्टिक आणि बनवण्यासाठी अगदी सोपी अशी ही रेसिपी आहे. आता आपण एका वाटीमध्ये हे सर्व काढून घेणार आहोत. मस्त आपण इकडे खरवस भात बनवून तयार केला आहे. हा आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा.